नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश माझ्या चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 8 ऑक्टोबर, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बकरी बाजार दाखवतो आहे, शेळी बाजार. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता वाजताय मित्रांनो 10. मला इथं इकडं बाजाराकडे यायला उशीर झालेला आहे. कधी तुम्हाला जर शेळी बाजारामध्ये यायचं असेल <clears throat> तर कधी 8 किंवा 9 वाजेपर्यंत या मित्रांनो, कारण की जेवढाही चांगला माल असतो तो विकला जातो. 10 वाजेला आता सर्व उरलेला माल राहणार आहे, इथं पाहायला भेटणार. ज्यांची विकली गेलेली नाही तेच तुम्हाला शेळी वगैरे बकरी पाहायला भेटणार इथं. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये <clears throat> तुम्हाला जे लहान लहान पिले ते पण दाखवणार आहे, मोठ्या जे बोकड आहे, छोटे बोकड ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. जर आपण चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपला अजून एक चॅनल आहे खानदेश TV 9, तो एक मोठा चॅनल आहे मित्रांनो. हा स्पेशल आपण शेळी बाजारसाठी सुरू केलेला आहे, कारण की एका चॅनलवर सर्व बाजार कवर होत नाही. तर तुम्हाला आपण बाजार दाखवतो. ओ भैया, किती किंमत आहे बकरीची?
हाँ, 20 आया.
20,000. बच्चा वगैरे है का तुला?
बच्चा नहीं है, बच्चा इसका है.
इसके है क्या? इसके कितने हैं भैया?
ये 16 है ये दो.
ये 16,000. बच्चे भी साथ में?
बच्चे दो है ये.
16,000. ये गाँव के रहने वाले क्या भैया?
हाँ, गाँव के.
जी जी. व्यापार है अपना?
घर की पाली हुई बकरी है.
घर के पाले वाली बकरी है क्या?
घर की पाली हुई बकरी ऐसे इतनी साफ दिखती है.
ऐसा है क्या? हाँ, बरोबर.
व्यापारी लोग इतने साफ नहीं रखते.
तर तुम्हाला पुढं पण दाखवणार, आपण नंबर घेणार नाही, तुम्हाला फक्त डायरेक्ट किंमत सांगणार आहे. आता हे दोन बोकड यांची पण तुम्हाला किंमत सांगतो. कितनी किंमत है वो?
बोलो, कोणते होना?
दोनों की कीमत कितनी?
दोनों की कीमत क्या है बोलो?
कीमत कितनी भैया? 20,000 रुपये का? बरोबर. तर मित्रांनो 20,000 रुपये किंमत आहे. चॅनल बाजार दिखा द्या.
बड़ी कमी नहीं करती बस.
तर मित्रांनो आता ही बकरी जर आपल्याला पाटा पाहायला भेटले मित्रांनो, ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. आपण पाट सर्व बोकड आहे. किती किंमत है हो चाचा इसकी?
27,000.
27,000 है क्या? कौन सी नस्ल है इसकी?
अपना गावठी है.
गावठी है क्या? तर मित्रांनो 27,000 किंमत आहे, गावरान आहे.
तर आपण तुम्हाला पूर्ण बाजारातल्या शेळ्या वगैरे दाखवणार आहे. आता इकडं पाट आहे मित्रांनो, याची किंमत विचारू. काय किंमत आहे? पाट आहे का? किती किंमत आहे?
3.5.
3.5 आहे का? तर मित्रांनो बाजार म्हणजे आटपलेला आहे, कारण की आता 10, 10:30, 10:30 वाजलेले आहे. कधी तुम्ही बाजारामध्ये मित्रांनो 9 वाजेला या, 9, 8:30, 9 पर्यंत तरी आपण तुम्हाला बाजार दाखवून देतोय. पाटा आहे का भाऊ?
बोबडे.
बोकडे का? काय किंमत आहे बोकडची? काय भावाने?
4.5 4.
4.5 4 आहे का? क्या भाव है भाई इनका? 3.5 आहे का? तर मित्रांनो 3,500चा भाव आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कसं आहे मित्रांनो, बाजार आटपलेला आहे, 10:30 वाजलेले आहे. आणि कधी जर तुम्हाला बाजारामध्ये यायचं असेल तर सकाळ सकाळमध्ये या शेळ्या घ्यायला. आता पूर्ण बाजार आटपलेला आहे, माल राहिलेला नाही आहे. आता धुळेच्या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून गावरान शेळ्या ज्या आहेत त्या जास्त पाहायला भेटणार आहे. गावरान काठीवाडी शेळी तुम्हाला चाळीसगावच्या बाजारामध्ये पाहायला भेटेल. जर तुम्हाला कुठला नवीन बाजार पाहायचा असेल तर त्याची कमेंट करा, तो मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.